जसे या त्रिदोषाचे वातपित्त कफाचे शरीरामध्ये स्थान आहे, त्यानुसार वयाच्या अवस्थेनुसार सुद्धा बालपणीत कफाचा आधिक्य असतं, तरुणपणात पित्ताचं, तर वार्धक्याच्या वेळी वाताचं. तसेच दिवसाच्या नुसार म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला कफाधिक्य, दुपारी पित्ताचं काळ असतो, तर रात्री हा वाताचा काळ असतो. हे या तीन दोषानुसारच आपल्या शरीरामध्ये जो अन्न पचविणारा घटक असतो अग्नी, हे तीन दोष वातपित्त कफ समस्थितीत असतील तर आपला अन्न पचवणारा घटक अग्नी हा समस्थितीत असतो. आणि समजा वाताचा वात जास्त वाढलेला असेल, म्हणजेच वाताच्या योगाने तो विषमाग्नी विषमाग्नी ठरेल, विषमाग्नी बनतो. आणि पित्ताच्या आधिक्याने किंवा पित्ताच्या योगाने तो पित्ताच्या योगाने तो तीक्ष्णाग्नी अग्नी, तर कफाच्या योगाने तो मंदाग्नी ठरतो. याच पद्धतीने पोटाचा प्रकार जो आहे तो कोष्ठाचा प्रकार, जर वाताचा आधिक्य असेल तर क्रूर कोष्ठ, पित्ताचं असेल तर मृदू आणि कफाचं असेल तर.